नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त या युट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असून मी महालक्ष्मी व्रताची कथा तुम्हाला सांगणार आहे. या कथेने तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य नांदेल ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आपण सुरू करूया श्री महालक्ष्मी व्रताची कहाणी ऐकण्यास. श्री महालक्ष्मी व्रताचे महात्म्य. गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवी नमे. ओम श्री कुल ओम धनधन देहेमाम ओम धनधाय नमस्तुभ्य निधी पदमा दीपचाय भवंतु तत तत प्रसादनमे धनधान्यदी संपदा. द्वापर युगातील सौराष्ट्र देशाची कहाणी. सौराष्ट्र देशात त्या काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करत होता. तो पराक्रमी, मोठा विद्वान आणि वेदांत जाणणारा होता. त्याची सुरचंद्रिका नावाची राणी होती. ती अत्यंत सुंदर व पतिव्रता होती. त्या राणीला सात मुलगे आणि एक मुलगी होती. तिचे नाव शांबाला. एकदा श्री लक्ष्मी देवीच्या मनात आले, आता आपण राज्याच्या राजगृही जाऊन राहूया, म्हणजे संपत्तीचा नीट उपयोग करून राजा प्रजेला अधिक सुख देईल. उलट एखाद्या गरीबाकडे गेल्यास तोच एकटा श्रीमंत होऊन सारी संपत्ती खाऊन टाकेल, असा मनात विचार करून श्री लक्ष्मी देवीने एका वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. हातातील काठी टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दारापाशी आली. तिला पाहून एक दासी पुढे आली आणि तिने विचारले, अहो आजीबाई, तुम्ही कुठल्या? तुमचं इथं काम काय काम आहे? माझं नाव कमला. वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी देवी म्हणाली, माझ्या पतीचे नाव भुवनेश, द्वारकेला मी राहते. ऐक, ही तुझी राणी सुरचंद्रिका एक गतजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य अत्यंत दरिद्री होता, त्यामुळे त्या दोघांची नेहमी भांडणे होत. एकदा तिच्या नवऱ्याने तिला बेदम मारहाण केली. तशी ती रागारागाने घराबाहेर पडली आणि उपाशी पोटी रानावनात भटकू लागले. मला वाईट वाटले. मी तिच्या जवळ गेले. तिची सर्व हकीकत ऐकून तिला श्री महालक्ष्मी व्रताचा उपदेश केला. माझ्या उपदेशाप्रमाणे सुरचंद्रिकेने श्री महालक्ष्मी व्रत केले. त्या व्रताचा प्रभावाने श्री लक्ष्मी महालक्ष्मी देवी प्रसन्न झाली. तिच्या घरात लक्ष्मी नांदू लागली व तंट्याचे कारणच उरले नाही. अनेक वर्ष संपत्तीचा उपभोग घेऊन नंतर ती दोघेही मरण पावली. त्यांनी जितकी वर्षे महालक्ष्मी व्रत केले तितकी हजार वर्षे त्यांना सुपभोग सुखभोग मिळाले. आता त्यांना राजकुळात जन्म प्राप्त झाला आहे. राजसुखात दंग झाल्यामुळे त्यांना महा महालक्ष्मी व्रताचा विसर पडला. त्यांना आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम येथे आले. आजीबाई, महालक्ष्मी व्रत केव्हा आणि कसे करावे हे सांगता? दासीने मोठ्या उत्सुकाने विचारले. वृद्धरूपधारी श्री महालक्ष्मीने तिला श्री महालक्ष्मी व्रताची माहिती व महती सांगितली. ऐक, मार्ग ऐक, मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रतस्थ राहून लक्ष्मी नारायणाची पूजा करावी. गोडधोड पक्वानांचा नैवेद्य दाखवावे. हे लक्ष्मी देवी, आज तुझी यथामतीने पूजा केली आहे. आता तू प्रसन्न होऊन घरात निरंतर वास्तव्य कर, अशी लक्ष्मीची प्रार्थना करावी. नंतर नैवेद्याची पक्वाने उरली असतील त्यातील काही ब्राह्मणास देऊन बाकीची पतिपुत्रासह आपण भक्षण करावे. मार्गशीर्ष मासातील प्रत्येक गुरुवारी अशा रीतीने लक्ष्मीचे पूजन करावे. शेवटी ब्राह्मणाला व्रत सांगण्यासाठी दक्षिणा द्यावी. आजीबाई, माझ्यामुळे तुला उशीर झाला, दाशी हात जोडून म्हणाली. मी आता अशीच जाऊन राणीला वर्दी देते. असे बोलून दाशी राणी सुरचंद्रिकेपाशी गेली आणि तिने त्या वृद्ध स्त्रीकडून ऐकलेली सर्व हकीकत राणीला सांगितले. राजवैभवात लोळणाऱ्या सुरचंद्रिका राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता. ती उन्मत्त झाली होती. त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीपाशी येऊन राणी संतापाने म्हणाली, बाई ग, कमाल झाली या थेरडीची. काय ग अवदसे, ही गतजन्माची काय कटकट लावली आहेस? चल चालती हो. दृष्टे एवढी कशाने माजलीस? वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी कडाडली. तुझे उद्धट वर्तन पाहून तू जा म्हणण्याआधीच मी निघाले. आजचा दिवस लक्ष्मीचा असता तू माझी अवहेलना केलीस, त्याचे फळ तुला लवकरच मिळेल. थेरडे, मला शाप देतेस? स्वतःला लक्ष्मी समजतेस काय? सुरचंद्रिका रागाने म्हणाली. तिने म्हातारीच्या हातातली काठी हिसकावून घेतली आणि तिला खाली ढकलले. लक्ष्मी ती वृद्ध ब्राह्मण स्त्री उठून उभी राहिली आणि कणहत चरपडत तेथून निघाली. वाटे शांबाला उभी होती. तिने आजीबाई काय झालं म्हणून तिला विचारले. राजवाड्यात झालेली सर्व घटना श्री लक्ष्मीने राजकन्येस सांगितले. आजीबाई, या प्रकाराबद्दल मी क्षमा मागते, शांबाला हात जोडून खेदाने म्हणाले. तेव्हा तेव्हा लक्ष्मीला तिची दया आली. तिने शांबालेला महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. शांबालाने भावभक्तीने लक्ष महालक्ष्मी व्रत केले. सिद्धेश्वर नावाचा राजा होता. त्याला मालाधर नावाचा राजपुत्र होता. त्या राजपुत्राशी शांबालाचा विवाह झाला. शांबाला पतीसह राजवैभवात राहू लागली. इकडे लक्ष्मीचा कोप झाल्याने भद्रश्रवा राजाची सर्व संपत्ती क्रमाने नष्ट होत गेली. तो राजभ्रष्ट झाला आणि त्याला दरिद्री अवस्था प्राप्त झाली. वेळेवर खावायस अन्न नाही, पांघरावयास वस्त्र नाही, अशी दैनावस्था प्राप्त झाली. एकदा राणी सुरचंद्रिका आपल्या पतीला म्हणाले, स्वामी, दारिद्र्यामुळे जगणे असह्य झाले. आपला जावई मालाधर आहे, राजा आहे, श्रीमंत आहे, त्याला आपली परिस्थिती सांगा आणि तो काही देईल ते घेऊन या. सुरचंद्रिकेचे बोलणे भद्रश्रवाला पटले. तो आपल्या जावयाच्या राजधानीत गेला. तेथील नदीच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला असता शांबालाच्या दाशींना तो दिसला. त्या पाणी नेण्यासाठी तेथे आल्या होत्या. त्यांचा राजबिंड चेहरा पण वेश भिकाऱ्यासारखा पाहून एका दाशीने विचारले, आपण कोण, कुठून आलात? एकेकाळी मी सौराष्ट्र देशाचा राजा होतो, भद्रश्रवा कष्टाने म्हणाला. मी भद्रश्रवा राजा आता भिकारी झालो. अरे देवा, तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळताच दाशी चित्कारल्या आणि धावत धावत शांबालाकडे गेल्या. शांबालाने आपल्या मेनका नामक दाशीबरोबर वस्त्रे भूषणे आणि एक घोडा देऊन आपल्या पित्यास आदराने आपल्याकडे आणण्याची आज्ञा केली.
शांबालाने त्यास उत्तम पक्वानाचे भोजन घातले. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. राजा द्रवा द्रव्याचे भांडे घेऊन आपल्या गावी परत आला. अहो राणीसाहेब, हे पहा, लेकीने आपल्याला हंडा भरून द्रव्य दिले आहे. राजा सुरचंद्रिकेला हाक मारून म्हणाला. तिने हंडा उघडला आणि आत डोकावले. सुरचंद्रिकेचा चेहरा काळा टिक्कर पडला होता. हंड्यातील द्रव्याचे कोळसे झाले होते. श्री लक्ष्मी देवीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवस लोटले. सुरचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली असता त्यावेळी मार्गशीर्ष महिन्यातील तीन गुरुवार होऊन गेले होते. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. शांबालाने नेहमीप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले आणि मोठ्या आग्रहाने आपल्या मातेकडूनही करवले. नंतर तिने आपल्या मातेची रवानगी केली. सुरचंद्रिका आपल्या राज्यात परत आली. तिने महालक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव तिला परत मिळाले. राज ऐश्वर प्राप्त झाले. काही दिवसांनी शांबाला माहेरी आले असता लेकीने पित्यास कोळशे दिले, आपणास काही दिले नाही हा राग सुरचंद्रिकेच्या मनात होता. म्हणून शांबालाला कोणी विचारलं नाही. तिचा अपमानच झाला. शांबालाने आपल्या मातेवर उलट न रागवता राजवाड्यातून थोडेसे मीठ बरोबर घेतले आणि ती सासरी आली. काय आणलंस माहेराहून? मालाधराने पत्नीस विचारले. राज्याचे सारा आणले. शांबाला हसून म्हणाली, पाहू तर खरं काय आहे, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ आणणी करायला सांगितले. मालाधर भोजनास बसलाच, पण आणणी स्वयंपाक पाहून त्याला जेवण जाईना. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात मीठ मिसळताच जेवण रुचकर लागले. हेच ते हे सर्व राज्याचं सारं असे सांबाल्याने म्हणताच पतीला ते पटले. त्या दोघांनी मग हास्य विनोद करत जेवण केले. अशा रीतीने जे कोणी हे श्री महालक्ष्मी व्रत करेल त्याच्यावर लक्ष्मीची कृपा होईल. त्यास सुख सम समृद्धी समाधान वैभव प्राप्त होईल. त्याचे मनोरथ पूर्ण होईल. मात्र श्रीमंती आल्यावर कुणी उठू नये, मातू नये. महालक्ष्मी व्रत करायला चुकू नये, म्हणजे ते राजा राणीप्रमाणे सुखी होतील. मात्र ही कहाणी न न ऐकता अथवा न वाचता जर कुणी हे व्रत करीत असेल तर त्यास व्रताचे फळ मिळणार नाही. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण. नंतर आरती असते. आता आपण गुरुवारची कथा ऐकलेली आहे. यानंतर आपण गणपतीची आरती म्हणणार आहोत. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळांची. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदा, संकष्टी पावावी निर्वावी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. त्यानंतर आपण देवीची आरती म्हणणार आहोत. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वर तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारित्रमले परंतु न बोलावे काही, ताई विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ताला बे पाव सवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निददाशा, क्लेशापासून सोडी तोडी भोभाषा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. महालक्ष्मीच्या कहाणीनंतर आपण दोन आरत्यानंतर देवीला आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत. अशा प्रकारे देवीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. मी माझ्या पद्धतीने मला जसं जमेल तसा चपाती, भात, भाजी, आमटी याचा नैवेद्य मी देवीला अर्पण केलाय. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जसा जमेल तसा म्हणजे चपाती, भात, भाजी, आमटी याचा देवीला तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. अगदी वरण भात केला अर्पण तरी चालतो. ओम श्री महालक्ष्मी नमः.
ओम श्री लक्ष्मी माते.
ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या आपण सगळे स्वामी भक्त या युट्यूब चॅनेलला सगळ्या सर्वांनी लाईक अँड सबस्क्राईब करा. असंच भेटूया मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी. ओम श्री महालक्ष्मी माते. ओम श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.